दिघा विभागातील प्रभाग क्रमांक 2 ईश्वरनगरमधील नागरिकांना माजी नगरसेविका शुभांगी गवते आणि माजी नगरसेवक जगदीश गवते यांनी दिवाळीच्या निमित्ताने प्रभागात 2 ठिकाणी ओपन जिम रोड आणि शिवमंदिर अमृतनगर ईश्वरनगर येथे माजी नगरसेवक शुभांगी गवते खोड्या घालत असले तरी जनतेच्या हक्काच्या घरासाठी शिंदे सरकार योग्य होईल असे त्यांनी सांगितले.
आज प्रभाग क्रमांक 2मध्ये ईश्वरनगरमध्ये स्वामी विवेकानंद रोड आणि शिवमंदिर इथे 2 ओपन जिमचं ओपनिंग केलेलं आहे. त्याचबरोबर सकाळी महिलांसाठी योगाचं सुद्धा आम्ही आयोजन केलं आहे. ज्येष्ठ नागरिकांना कट्टा हेही बसवण्यात आले आहे. पहिला महिलांना पटणी इथे म्हणजे वॉकिंगसाठी किंवा काहीही म्हणा तिथे जाण्यासाठी लागायचं, पण तिथे चोरीमारीचा प्रकार खूप होत होता. महिलांच्या आग्रहाखातीर आम्ही आज इथे हे 2 ओपनिंग केले आहेत. त्यांनी मार्गदर्शन केलं आम्हाला, असं ओपनिंग जिम पाहिजे इथे, त्यांच्यासाठी आम्ही हे इथे केलेलं आहे. महिलांनी त्यांच्याही हेल्थचा खूप विचार केला पाहिजे, त्यासाठी आम्ही त्यांना ओपन जिम हे सुचवलं आहे आणि त्यांच्याच मुळे आज हे इथे पार पडलं आहे. राखीव वेळ ठराविक वेळ म्हणजे ठरवण्यात आला आहे, त्याच्यासाठी त्यांचं योगाचे जे क्लासेस आहेत तेही मॉर्निंगमध्ये घेण्यात येणार आहे. त्यांना वेळ सांगून ठेवलेली आहे, त्या वेळेत त्यांचा योगा पार पडणार आहे.
इथे आम्ही सगळेजण आलो आहे, महिलांनाही सर्वांना यांनी सांगितलेलं, खूप छान वाटतंय. आणि हा नजारा पहिलं तर पाहिलं तर काहीच नव्हतं, पण आता हे जिम झालं आहे आणि गार्डनचा माहोल झाला आहे आणि ते मंदिर पण आहे साईडला आणि बसण्यासाठी कट्टाही बनवलेला आहे. येऊन इथे बसू शकतो आणि या निसर्गाचा आनंदही घेऊ शकतो. जिमचाही जो आता बनवलेला आहे त्याचाही सर्वजण जे ज्येष्ठ नागरिक आहेत आणि इतर सर्वजण जे आहेत सकाळी संध्याकाळी जेव्हाही येऊन ते आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी ते योगा या सगळ्या ज्या वस्तू आहेत त्यांचा उपयोग छान प्रकारे करून आपल्या आरोग्याची काळजी घेऊ शकतात. आणि त्यासाठी मी आदरणीय शुभांगीताई गवते आणि जगदीश दादा यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद म्हणेन.
तसेच जगदीश गवते यांनी प्रभागातील नागरिकांनी आजवर दिलेली साथ ही महत्त्वाची असून त्यांच्या सहकार्यामुळे प्रभागात विकास कामे करण्यात असल्याचे म्हणाले.
ईश्वरनगर प्रभाग क्रमांक 1 आणि 2 येथे आज ईश्वरनगर प्रभाग क्रमांक 1 आणि 2 येथे ओपन जिम, ज्येष्ठ नागरिक कट्टा, विरंगुळा केंद्र आणि महिलांसाठी योगा सेंटरचं आम्ही आज ओपनिंग केलेलं आहे. आणि बऱ्याच दिवसापासून लोकांची मागणी होती की इथे कुठेही मोकळी जागा नाही, एकही गार्डनसुद्धा नाही आहे आणि विशेषतः महिला वर्ग जो आहे की त्यांना इथून पटणीला वगैरे जायला लागायचं मॉर्निंग वॉकसाठी आणि चेन स्नॅचिंगचे वगैरे प्रकार होत होते. हे माझ्याच बाजूला बसले चारणे साहेब ह्यांच्यासुद्धा मिसेस चेन मारलेली आहे. तर असे विविध प्रकार येथे होत होते, म्हणून आम्ही मग ठरवलं की आपल्या ह्या सुविधा ज्या आहेत त्या आपल्या एरियामध्येच लोकांना दिल्या तर लोकांना बाहेर जायची गरज राहणार नाही. म्हणून आम्ही स्वच्छ भारत अंतर्गत हे गार्डन बनवून घेतलं आणि त्यानंतर मग हळूहळू डेव्हलपमेंट केली. आता ओपन जिम चालू केलं, योगा केंद्र चालू केलं, ज्येष्ठ नागरिकांसाठी कट्टा चालू केला, जेणेकरून कोणाला बाहेर जायची गरज नाही. इथे बरेच लोक जे आहेत कष्टकरी समाज आहे, त्यांना घरं लहान आहेत, तर कुठे जाऊन बसायचं म्हटलं तर मोकळी जागासुद्धा नाही आहे. मग ते ह्या विरंगुळा केंद्रामध्ये येऊन बसू शकतात, आपला वेळ घालवू शकतात, इथे लोकांना भेटून आपले आचारविचार आदानप्रदान करू शकतात. आणि ह्याच उद्दिष्टासाठी आम्ही हे आज हे काम केलेलं आहे. आणि ह्यासाठी आमचे मार्गदर्शक विजय चौगुले असतील, माझे सहकारी संजय वर्धमाने असेल, प्रवीण मिश्रा असेल, सचिन ताजने साहेब आहेत, अजिंक्य देसाई आहेत, सोपान जाधव आहेत, मोरे साहेब आहेत, सर्व माझे जे सहकारी आहेत ह्या सहकाऱ्यांनी फार मेहनत घेतली. आणि माझे पत्रकार पर्यावरण सेनेचे जे सहकारी आहेत दीपक काळे यांनीसुद्धा ह्याच्यासाठी बनवण्यासाठी मोठी मेहनत घेतली. त्यांनी त्यांचं खरं म्हटलं तर त्यांच्या संकल्पनाच आम्ही पुढे नेलेली आहे. ह्या सगळ्यांच्या लोकांच्या सहभागातनं हे ओपन जिम आणि विरंगुळा केंद्र उभं झालेलं आहे आणि हे लोकांच्यासाठी आम्ही आज हे बनवलेलं आहे.
सर्वप्रथम या संपूर्ण ईश्वरनगरमध्ये आजपर्यंत ओपन जिम नव्हती. या ठिकाणाहून लोक आमच्या महिला भगिनी चालण्यासाठी किंवा व्यायामासाठी पटनी रोडला जात होत्या किंवा इतर रामनगरच्या रोडला, आणि त्या ठिकाणी चेन स्नॅकिंग व इतर अनेक प्रकार झाले आणि महिला भगिनी काही म्हणजे मोठे अपघात होताना वाचल्या. त्यावेळेस आम्हाला असं वाटलं की आपल्या नगरामध्ये आपण कुठेतरी काहीतरी केलं पाहिजे. आम्ही फक्त जगदीशभाईंच्या आणि शुभांगीताईंच्या कानावर टाकला असं असं आहे तर आपण ओपन जिम चालू करूया का, आणि त्या दिवसापासून पाठपुरावा करायला चालू केलं. काही ह्या विषय असे आहेत की राजकीय नाहीत. ओपन जिम ही कोणत्याही पक्षाची किंवा कोणत्याही प्रांताच्या किंवा त्यासाठी नसते, सर्वांसाठी असते आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला कामी येणारी गोष्ट आहे. हे काम करत असताना अनेक अडचणी, जागेचा अडचण, त्याच्यानंतर निधी या ठिकाणी कसा आणायचा, या बऱ्याच अडचणीमधनं मात करत सन्माननीय शुभांगीताई गवते आणि जगदीशजी गवते साहेब यांनी सन्माननीय विजयदादा चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकची मागणी होती आमची, पण आम्हाला ईश्वरनगरमध्ये 2 ओपन जिम करून दिल्या. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र करून दिलं. आणि त्याचप्रमाणे बाहेर आज जर तुम्ही बघायला गेलं तर एक पैसे कमवायचा फॅड झाला आहे. म्हणजे आजकाल कसं आहे, आपण योगा करतो तर बाहेर तुम्ही जा कुठेही किमान 800 ते 1000 रुपयाची फी आहे, परंतु या ठिकाणी आमचे मिश्राजी चाचा आहेत, त्यांनी या ठिकाणी मोफत प्रशिक्षण दिलं जातं आणि त्यांना महिला भगिनींचा एवढा प्रतिसाद चांगला भेटला आहे. तर महिलांची कुठेतरी प्रायव्हसी व्हावी म्हणून आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेला मागणी केली आहे की या गार्डनची उंची वाढवून त्या साईडला आम्हाला कुठेतरी बॅरिकेटिंग करून जर दिलं तर महिला सुरक्षितपणे या ठिकाणी योगाचाही कार्यक्रम करतील. तर या कार्यक्रमानिमित्त ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचं मनपूर्वक आभार. आणि मुख्य म्हणजे आमच्या शुभांगीताई गवते आणि जगदीशजी गवते साहेब यांचं खरोखर मनापासून आभार मानतो. आणि त्यांना विनंती आम्ही अजून एक केली होती की या ठिकाणी लहान मुलांना कुठेतरी गार्डन नाही आहे आणि त्यांनी त्यासाठी पाठपुरावा केला आहे आणि तो लवकर पूर्ण होणार आणि लहान मुलांसाठी या ठिकाणी झोपाळा म्हणा, घसरगुंडी म्हणा, याही वस्तू मिळाव्यात अशी अपेक्षा बाळगतो. आणि या ठिकाणी सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.